आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करा, मुख्याधिकारी रामनिवास झंवर. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक जाहीर झाल्याने राज्य निवडणूक निर्णय आयोगाने दिनांक 4 रोजी मंगळवारी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. या अनुषंगाने आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे यासाठी शहरातील राजकीय होर्डिंग काढण्याची चोपडा नगर परिषदेच्या वतीने मोहीम राबवण्यात आली. शहरातील विविध ठिकाणी लावण्यात आलेले राजकीय होर्डिंग काढण्यात आले. यावेळी चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्याशी संवाद साधताना त्यांनी सांगितले की शहरातील सर्व राजकीय होर्डिंग काढण्यात यावे असे आवाहन चोपडा नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामनिवास झंवर राजकीय पक्षांच्या नागरिकांनी आदर्श आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करावे असे आवाहन केले आहे. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
अरे फोटो घे. चल इधर देख.
नमस्कार, मी मुख्याधिकारी चोपडा नगर परिषद बोलतो आहे. काल माननीय राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केलेला आहे. या निवडणुकीच्या कार्यक्रमानुसार नगर परिषद निवडणुकीसाठी आदर्श आचारसंहिता ही दिनांक 4 नोव्हेंबर 2025पासून ते निवडणूक संपेपर्यंत, म्हणजे निवडणुकीचा मतदानाचा जो दिनांक आहे 2 डिसेंबर त्या तारखेपर्यंत व 3 तारखेला मतमोजणी होईल या तारखेपर्यंत हा कार्यक्रम चालू राहील. आदर्श आचारसंहिता या कालावधीत लागू राहील. तर नगर परिषदेमार्फत सर्व राजकीय पक्षांचे जे बॅनर वगैरे जे आहेत ते सर्व काढून टाकण्यात आलेले आहेत व त्यावर कारवाई करण्यात येत आहे. तरी सर्व नागरिकांना व राजकीय पक्षांना विनंती करण्यात येते आहे की आपण स्वतःहून आपल्या जे राजकीय पक्षाशी संबंधित जे आहेत ते बॅनर जर कुठे राहिले असतील ते स्वतः काढून घ्यावेत. कोणावरही कारवाईची या कालावधीत वेळ येणार नाही याची कृपया दक्षता घ्यावी.